Headlines नंतर बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे. आंबोली घाटामध्ये पुन्हा दरड कोसळलेली आहे. यामध्ये सुदैवानं जीवितहानी झाली नाहीये, पण दगड मोठा असल्यामुळे एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. बेळगावकडे जाणारी वाहतूक बंद झालेली आहे. मुसळधार पावसामुळे आंबोली घाट आणखीन धोकादायक बनलाय. त्यामुळे प्रवासी आणि पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आंबोली घाटात दोन आठवड्यांपूर्वी असाच भला मोठा दगड कोसळला होता. आज पुन्हा मुख्य दरडीच्या ठिकाणी दुसरा भला मोठा दगड कोसळलाय. घाटात वाहतूक ठप्प झाली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. गुरुप्रसाद दळवी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. गुरुप्रसाद, नेमकं काय झालेलं आहे या ठिकाणी? आता वाहतुकीवरती कसा परिणाम झालाय?
तृप्ती, नक्कीच आंबोली घाटामध्ये भला मोठा दगड कोसळला आहे. ही सकाळी सात वाजताची घटना आहे. आंबोली घाटात मुख्य दरड कोसळलेल्या ठिकाणी पुन्हा एकदा भला मोठा दगड कोसळला आहे. यात मात्र सुदैवाने कोणतीही नुकसानी झाली नाही, परंतु दगड मोठा असल्यामुळे आता एकेरी वाहतूक सुरू आहे. तर एस टी एकेरी वाहतूक सुरू केलेली आहे, एस टी मात्र थांबवलेले आहेत आणि पोलीस प्रशासन मात्र तिथे गेलेले आहेत. नेहमीच मात्र हा आंबोलीचं जे दुखणं आहे ते नेहमीच चालू असतं. त्याप्रमाणे आज मात्र भला मोठा सकाळीच दगड आल्यानंतर पोलीस प्रशासन मात्र तिथे हजर झालेले आहेत. तृप्ती,
वाहतुकीवर नेमका कसा परिणाम झालेला आहे? वाहतूक एकेरी सुरू असली तरी सुद्धा वाहतुकीच्या काही दुसऱ्या मार्गाने वाहतूक वळवण्यात आलेली आहे का? काय नेमकं करण्यात आलंय वाहतुकीसाठी?
नक्कीच तृप्ती, खरं तर जाण्यासाठी जो बेळगाव जो मार्ग आहे तो एकेरी मार्ग आहे आणि एकेरी मार्ग असताना आता दुसऱ्या ठिकाणावरून कुठूनही त्या ठिकाणी असा पर्यायी मार्ग दुसरा कोणताच नाही. त्यामुळे दगड जोपर्यंत हटवण्यात येत नाही तोपर्यंत वाहतूक मात्र तिथून सुरळीत करता येणार नाही. तृप्ती.
धन्यवाद गुरुप्रसाद या सविस्तर माहितीसाठी आणि इथले अपडेट्स तुझ्याकडून जाणून घेत राहू. तर आंबोली घाटामध्ये पुन्हा एकदा दरड कोसळलेली आहे. भला मोठा दगड या मार्गावरती येऊन पडलेला आहे. त्यामुळे एकेरी वाहतूक सध्या या ठिकाणी सुरू आहे. मात्र पुन्हा एकदा पावसाळ्यामध्ये दरड कोसळण्याच्या घटना वाढलेल्या आहेत. त्यामुळे पर्यटक आणि या ठिकाणाहून जाणारे प्रवासी यांचा जीव धोक्यामध्ये आहे. त्यामुळे लोकांनी या ठिकाणाहून जपून प्रवास करण्याचं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. आंबोली घाटामध्ये पुन्हा एकदा दरड कोसळलेली आहे. या ठिकाणावरची दरड बाजूला करण्यात दगड बाजूला करण्याचे प्रयत्न प्रशासनाकडून सुरू आहे. मात्र तात्पुरत्या स्वरूपामध्ये एकेरी वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे.